तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय बाळमामा मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही सकाळ सकाळमध्ये मेंढरं सोडली इथे. तर आमचा राजू पण आज मेंढरांका आलाय. ते बघा, ते बघा, मेंढरं फिरवण्यासाठी मला फार मदत करतो मित्रांनो. ते बघा, आमचा इतकुसा राजू आलाय, तुम्हाला जातो मेंढर याची मदत करायला, मेंढरं फिरवण्यास मदत करायला आलाय मित्रांनो आमचा राजू. इकडे फक्त राजू, हा आमचा राजू आहे बेटा. राजू बेटा पण आलाय गावावरून आम्हाला आम्हाला मेंढरं फिरवण्यास मदत करायला. आणि पुढं गुड्डी पण आहे तिच्या मम्मीच्या पाठशी पाठशी बसू बसू मेंढरं फिरवते गुड्डो. ते बघून घ्या कशी टिव टिव बघते आमची गुड्डी पण मदत करायला आली मेंढरं चारण्यासाठी आज ना. गुड्डे गुड्डे मेंढरं फिरावं लागाय आली म्हणा. तर मित्रांनो, सकाळ सकाळमध्ये मेंढरं सुटली ते आमची चरण्यासाठी. दहा एक वाजा पाऊस चरतील ती, नंतर बसावं मित्रांनो. सकाळ सकाळमध्ये मेंढरं चारायला आलो आहेत आम्ही. तीन जण आहेत आज, गुड्डी घालून चार जण आहेत मेंढरा का तिथं वरच बसते. राजू तरी मदत करू लागतो थोडाफार मेंढरं फिरवण्याला. तर मित्रांनो, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं काय आहेत मित्रांनो तुम्ही? तर लाईव्ह चॅट करा भावांनो. तुम्हाला शुभ सकाळ. आमची सकाळ सकाळ तर केव्हाची सुरू होऊन गेली मित्रांनो. दिवस निघत नाही तेव्हाच लवकरात लवकर उठणं पडतं असे मेंढरं चारण्यासाठी. मित्रांनो, तुमचं झाली का सकाळची कामाला सुरुवात? तर आता राजू थकलाय, एक दोन तास होऊन चाललंय मेंढरं चरायला. तो बघा बसायला लागलाय तो मेंढरं फिरावून फिरावून. इकडे पकडा, हाय कर
नियमच बघ ना भाऊ.
हाय. त्याच्या पहिले लहानी लहानी काठी त्याच्यावाली. आणि ही एक एक मांजर बघा कशी हसते टो टो. मेंढरं फिरावं लाग, तिला माशा पण चावतायत, गराळ्या गाळते ती. आणि मेंढरं पण हा वान तर तो वान करत फिरतात, एक जाग्यावर चरत नाही. तर माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. इकडची फिरवली का तिकडं जातात, तिकडची इकडं, असं फिरावतच राहणं पडतं मित्रांनो मेंढरांना. ती एक जाग्यावर चरत नसतात.
तर नमस्कार मित्रा, एक मित्र आलाय लाईव्हमध्ये. तर कसं काय चाललंय दादा भाऊ काका कोण असेल तर तुमचं, तर माझ्या लाईव्हमध्ये आले त्याबद्दल तुमचा अभिनंदन. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्ह चॅट करा.
ते काम नहीं कर सकते.
मेंढरांना पण आता चारा नाही राहिलेला आहे. अशाच खाली वावरांनी फिरवणं पडतात. सगळ्या कपाशा उलगून गेलेत मित्रांनो. बघा आमचा राजा कसा कुदतोय.